नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाच्या कृत्यांविरोधात लोकशाहीचे रक्षण तसेच मतदारांच्या हक्कासाठी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. खरं तर महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर 2024मध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडला आणि या निवडणुकांचे निकाल पाहता ते अनाकलनीय, आश्चर्यकारक, अविश्वसनीय व काहीतरी गडबड असल्याचं दिसलं. राज्यातील राजकीय परिस्थिती ही सत्ताधारी भाजप युतीच्या विरोधात होती. 6 महिन्यांपूर्वीच लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाचे पानिपत झाले होते व महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं होतं. अवघ्या 6 महिन्यात हे चित्र पूर्णपणे पालटले जाऊ शकतं यावर कुणाचाच विश्वास बसणार नाही. मतदार याद्यांमध्ये घोटाळा करण्यात आला. याविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करूनही त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर निवडणूक निकालातही घोटाळा करण्यात आला. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या 6 महिन्यांच्या अंतरामध्ये तब्बल 50 लाख मतांची वाढ कशी झाली? मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता जाहीर केलेली मतदानाची टक्केवारी, निवडणूक आयोगाने दुसऱ्या दिवशी सकाळी जाहीर केलेली टक्केवारी यामध्ये मोठी तफावत आहे. यातही 76 लाख मतदान वाढलेले दाखवलं आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेविरोधात आज ठाण्यात काँग्रेस पक्षाने निषेध आंदोलन केलं. निवडणूक आयोगाने पक्षपातीपणा न करता निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेण्याचं आपलं कर्तव्य पार पाडावं, तसेच लोकशाहीचे रक्षण आणि मतदारांचा आदर, सन्मान तसेच विश्वास कायम ठेवून विश्वासार्हता अबाधित राहील याकडे निवडणूक आयोगाने लक्ष द्यावे अशी विनंती देखील यावेळी करण्यात आली.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. चुनाव आयोग, आयोग.
राहुल गांधी संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो, करो, प्रियंका गांधी संघर्ष करो.
एक एक आधा मिनट रुक जा, आधा मिनट.
खड़गे साहब, खड़गे साहब संघर्ष करो. गली गली में शोर है,
अरे मी जाऊन आलो.
गली गली में शोर है, गली गली में शोर है.
निवडणूक आयोगाच्या धांदली विरोधात हे आंदोलन आहे. आज देशामध्ये निवडणूक आयोग स्थापन होऊन 75 वर्ष होत आहेत आणि त्याचा औचित्य साधून काँग्रेसने जागोजागी देशभरात निवडणूक आयोगाविरोधात हे आंदोलन घेतलेलं आहे, जेणेकरून निवडणूक आयोगाची जी सध्याची भूमिका आहे ती पारदर्शक नसून एक कलमी कार्यक्रम निवडणूक आयोगाने राबवलेला आहे. एका विशिष्ट पक्षाला, जाती धर्मामध्ये तेढ आणणाऱ्या पक्षाला या ठिकाणी सत्तेवरती ठेवण्याकरिता आटोकाट प्रयत्न निवडणूक आयोगाकडनं त्यांच्या सगळ्या नियम धाब्यावर बसून, तरतुदी धाब्यावर बसून प्रयत्न केला जात आहे. म्हणून त्याचा निषेध, बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्यात, या निवडणुका EVM पद्धतीने होऊ नये, EVM पद्धत रद्द करावी, याकरता आजचं हे आंदोलन काँग्रेसतर्फे घेण्यात आलेलं आहे. त्याचं नेतृत्व राजेश शर्मा साहेब आणि नसीम खान यांनी केलेलं आहे.
लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असतो आणि तो मतदान करून त्याचं सरकार त्या ठिकाणी निवडून आणून दिलं जातं. परंतु तुम्ही बघितलं असेल की विरोधी पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा निवडणूक आयोग असेल, कशा पद्धतीने त्यांना सातत्याने हातामध्ये धरून लोकशाहीचा त्या ठिकाणी गळा सातत्याने घोटला जातो. तुम्ही बघितलं असेल की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जवळजवळ पडलेल्या मतांचा डिफरन्स हा 50 लाखांचा होता. त्यानंतर लोकसभे या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाने जी आकडेवारी जाहीर केली त्या आकडेवारीमध्ये पण जवळजवळ 76 लाख मतांचा डिफरन्स होता. म्हणजे लोक तो निर्णय घेतात, परंतु लोकांचा निर्णय हा ठिकाणी निवडणूक आयोगाला हाताशी धरून या ठिकाणी दाबला जातो. म्हणून मतदारांच्या न्याय हक्कासाठी आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून आमचे सन्माननीय अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले आणि विक्रांती चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलेलं आहे. सांगतो ना की लोकांच्या मतांची चोरी झालेली आहे, की वारंवार लोक त्या ठिकाणी रस्त्यावर येत आहेत आणि ते त्यांच्या लोकशाही माध्यमातून दाखवून देत आहेत की हे झालेला घडलेला प्रकार हा पूर्णपणे चुकीचा आहे. परंतु यांनी निवडणूक आयोगाला अशा पद्धतीने हाताशी धरलेला आहे आणि पूर्णपणे या लोकशाहीची वाट लावण्याचं काम चालू आहे. म्हणून आजच्या या राष्ट्रीय मतदान दिनी मतदारांच्या न्याय हक्कासाठी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे.